खालिद का शिवाजी हा सिनेमा रिलीज होण्याआधीच वादात अडकलाय. या सिनेमाचा टीझर नुकताच प्रसिद्ध झाला असून त्यावर काही महंतांनी तीव्र आक्षेप नोंदवले आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
सेन्सॉरनी मान्यता दिल्यानंतर खालिद का शिवाजी हा चित्रपट प्रसारित होण्याकरता आता त्याचा ट्रेलर टीजर जो आहे तो रिलीज झाला आहे. आता या नावावर काही संघटना आक्षेप घेत आहेत आणि काही इतिहासकार, इतिहास संशोधक यांचे पण वेगळे वेगळे आक्षेप त्यामध्ये आहेत. मुळामध्ये प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं साम्राज्य किंवा त्यांचं स्वराज्य हे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांकरता होतं. त्यांनी ज्यावेळेस राज्याभिषेक करून घेतला स्वतःचा, त्यावेळेस हेनरी ऑक्झिंडन, थॉमस निकल्स हे दोन इंग्रज अधिकारी सुद्धा रायगडवर दिसतात. शिवाजी महाराजांच्या अफजल खान मोहिमेमध्ये मुस्लिम पण दिसतो. अनेक ठिकाणी म्हणजे आरमार प्रमुखात सुद्धा मुस्लिम दिसतात. त्याच्यामध्ये टक्केवारी नेमकी सांगता येणार नाही, पण एवढं सांगता येतं की शिवरायांचं स्वराज्य हे अठरा पगड जाती बारा बलुतेदारांचं होतं. आता त्या टीजरमध्ये काही वाक्यांवर आणि नावावर काही महंतांनी आक्षेप नोंदवलाय. आमचा प्रश्न साधा आहे की खालिद का शिवाजी हे नाव चुकीचं आहे की बरोबर आहे हे सेन्सॉर ठरवेल, की कितपत योग्य आहे चित्रपटाला हे मी सांगू शकत नाही. पण त्यातून त्या चित्रपट निर्मात्यांनी नेमका काय मेसेज दिला आहे हे चित्रपट पाहिल्यानंतर बोलावं, किंवा जर काही तुम्हाला ऑब्जेक्शन असेल तर सेन्सॉरशी तसा पत्रव्यवहार करावा. अनेक चित्रपटाची नावं, अनेक तुम्हाला आक्षेपार्ह काही तिथं हे असेल, सीन असतील तर ते वगळता येतात. जसं छावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी येसुबाई हे लेझिम खेळताना दाखवले, त्यावर आक्षेप घेतला गेला आणि त्यानंतर आक्षेप घेतल्यानंतर मात्र तो भाग वगळला गेला. या सगळ्या गोष्टी होत असताना जर अशा प्रकारे आक्षेप न घेता एकदम महंतच म्हणतात की आम्ही त्याच्यावर बंदी आणा आहे ते, तर एकदा बघून तर घ्या. आणि आमचा महंतांना साधा प्रश्न आहे की खालिद का शिवाजी या नावावर अनेकांना तीळपापड झाला असेल तर प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर हे दोन नराधम ज्यावेळेस छत्रपती शिवरायांबद्दल अवमानकारक बोलले होते त्यावेळेस महंत कुठंच का बोलले नाहीत, हे मात्र अनुत्तरित प्रश्न आहेत. त्यामुळे चित्रपट पाहिल्याशिवाय मला असं वाटते त्यावर येऊ नये. आणि राहिला नावाचा प्रश्न, तर नाव बदलावं या भूमिकेशी आम्ही सुद्धा सहमत आहोत.